रुखवतामध्ये झालं घर्षण, आला आला रुखवत, रुखवतामध्ये झालं घर्षण. आदर्श स्कूलमध्ये भरलंय विज्ञान प्रदर्शन, आदर्श स्कूलमध्ये भरलंय विज्ञान प्रदर्शन. दुसरा उखाणा, आला आला रुखवत, आला आला रुखवत, रुखवतावर टाकलं जवस, आला आला रुखवत, रुखवतावर टाकलं जवस. आणि आज आहे राष्ट्रीय विज्ञान दिवस, आज आहे राष्ट्रीय विज्ञान दिवस. धन्यवाद. तर शास्त्रज्ञ शास्त्रज्ञामध्ये भांडणं निर्माण झाली ते कशामुळे? ते लाईटमुळं. आज जे आपण सी व्ही रामनचं पाहतो, त्यांनी लाईटचा शोध लावला, स्कॅटरिंग ऑफ लाईट. मग त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले आणि ते वाद निर्माण कसे झाले ते तुम्हाला गाण्याच्या स्वरूपातून सांगणार आहे. काही काही जण म्हणत होते, light consist of stream of extremely minute invisible elastic weightless material particle is known as light. When light enter the eye, strike the retina, we get sensation of the light. मग न्यूटन आला, न्यूटन असं म्हटलं. मग तोपर्यंत हायझेनबर्ग आला आणि त्याने त्याच्या कानाखाली वाजवली. म्हणलं लाईट पार्टिकल कसं, त्याला वजन असतं का? म्हणलं light particle, light consist of stream of extremely minute invisible elastic weightless material particle. लाईटनं काय वेट असतं का कुठं? लाईट काय दहा किलो विकता येते का? नाही. मग करोडपती झाला असतो तुम्ही. सो मग हायझेनबर्ग आला आणि तो म्हणला लाईट पार्टिकल नसतं, लाईट वेव्ह असते. मग हायझेनबर्गने तिला गाणं वाचलं, कभी तू पार्टिकल लगती है, कभी तू वेव लगती है, न जाने तू लाईट कैसी दिखती है. तोपर्यंत लाईटच तिथं प्रकट झाली आणि लाईट त्यांना म्हणाली, मैं कैसी दिखती हूँ ये मैंने तुझ पे छोड़ा है, इसलिए ये स्कॅटरिंग इफेक्ट जोड़ा है. जसे सी व्ही रामनने शोध लावला स्कॅटरिंग इफेक्ट, मग लाईट म्हणले कभी मी स्कॅटरिंग होती हूँ, कभी मी रिफ्रॅक्टिंग होती है. तर अशा पद्धतीनं लाईट विषयी, आजच्या स्कॅटरिंग विषयी तर तुम्ही आपला सेल पाहिला असेल, साधा मोबाईलची बॅटरी पाहिली असेल, तर मोबाईलच्या बॅटरीमध्ये बॅटरी चार्जिंग कशी होते ते सखोलपणे तुम्ही अभ्यासता आलं पाहिजे. त्यासाठी मी एक छोटंसं गाणं लिहिलेलं आहे. तुमची जर असेल संमती तर मी सांगतो की आपण विज्ञान शिकताना किती आवडीने शिकलं पाहिजे. जो आवडीने शिकतो तोच विज्ञान शिकतो, नाही तर वरण वरण बोर होते बोर होते, उभे बार बसला मागं झोपा काढत, तर ते विज्ञान शिकता येणार ना. विज्ञानामध्ये तुमचं ऑब्झर्वेशन किती आहे ते महत्वाचं आहे, लक्षात घ्या. तर जी मोबाईलची बॅटरी असते त्या मोबाईलच्या बॅटरीमध्ये काय काय घडतं नेमकं ते तुम्हाला या गाण्याच्या रूपाने सांगणार आहे. म्हणजेच त्याला गॅल्व्हॅनिक सेल असं म्हणतात. मोबाईलच्या बॅटरी बॅटरी आहे त्याला काय म्हणतात? गॅल्व्हॅनिक सेल. तो गॅल्व्हॅनिक सेल कसा असतो हे एका गाण्याच्या रूपाने मी तुम्हाला सांगतो. ते जर तुम्हाला गाणं समजलं तर तुम्हाला गॅल्व्हॅनिक सेल समजलं, मग चार पैकी चार मार्क आहे तिथं, लक्षात घ्या.
तर गॅल्व्हॅनिक सेलमध्ये दोन रॉड असतात. किती रॉड असतात? दोन. एक ॲनोड असतो, दुसरा कॅथोड असतो. ठीक आहे. आणि एक झिंकचा इलेक्ट्रो ॲनोड असतो आणि कॅथोड असतो तो कॉपरचा असतो. ठीक आहे. असं गॅल्व्हॅनिक सेलमध्ये एक स्ट्रक्चर असतं, त्यामध्ये ऍसिड भरलेलं असतं आणि मग झिंकचा इलेक्ट्रॉन कोणीकडे जातो? कॉपरकडे जातो. आणि मग कॉपरचा करंट कोणीकडे येतो? बल्बमध्ये येतो आणि मग बल्ब ग्लो होतो. हे तुम्हाला गाण्याच्या रूपाने मी सांगणार आहे. ठीक आहे. तर गॅल्व्हॅनिक सेलमध्ये कसं घडतं आपल्या बॅटरीमध्ये लक्षात येत आहे? बॅटरी नसती तर मोबाईल नसता, बरोबर? ट्रक नसत्या. ट्रकमध्ये बॅटरी आहेत, जेवढे व्हेकल आहे त्यामध्ये बॅटरी आहेत. ती बॅटरी कशी नेमकी घडते, त्यामधले विज्ञान काय आहे ते सांगतो. झिंकचा इलेक्ट्रॉन कॉपरकडे गेला, झिंकचा इलेक्ट्रॉन कॉपरकडे गेला, कॉपरचा करंट झिंक रॉड प्याला, कॉपरचा करंट झिंक रॉड प्याला. सॉल्ट ब्रिजने मध्ये मेंटेनन्स केला, सॉल्ट ब्रिजने मध्ये मेंटेनन्स केला, कॉपरचा करंट बल्बमध्ये आला, कॉपरचा करंट बल्बमध्ये आला. झिंकचा रॉड झिंक सल्फेटमध्ये बुडाला, झिंकचा रॉड झिंक सल्फेटमध्ये बुडाला, झिंकचा इलेक्ट्रॉन सल्फेटमध्ये सोडला, झिंकचा इलेक्ट्रॉन सल्फेटमध्ये सोडला. कॉपरचा करंट व्होल्टमीटरमध्ये आला, कॉपरचा करंट व्होल्टमीटरमध्ये आला, गॅल्व्हॅनिक सेलमध्ये बल्ब पेटला, गॅल्व्हॅनिक सेलमध्ये बल्ब पेटला. धन्यवाद. तोपर्यंत तो परशा आला. एवढं मी गाणं म्हणून तो परशा आला आणि त्यानंतर गाणं सुरू केलं. ते कसं गाणं म्हणू लागला ते सांगतो. झिंग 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 सल्फेट, झिंग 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 सल्फेट, झिंग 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 सल्फेट. झिंकचा इलेक्ट्रॉन वरचा ताबा सुटलाया, झिंकचा इलेक्ट्रॉन वरचा ताबा सुटलाया, झिंकचा इलेक्ट्रॉन कॉपरकडे गेलाया, कॉपरचा करंट कॉपरचा व्होल्टेज बल्ब पेटलाया, कॉपरचा करंट कॉपरचा व्होल्टेज बल्ब पेटलाया. झिंग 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 सल्फेट, झिंग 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 सल्फेट, झिंग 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 झिंग. धन्यवाद. मला ऐकायचं असेल उन्हात बसून तर आणखी माझ्याकडे हजार कविता आहेत, ऐकू शकता. हा, ठीक आहे. आपण.